नमस्कार, मी बाळू रामभाऊ गोरे, गाव अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, माझे वडील पहिले पारंपरिक पद्धतीने कपाशी, मका, सोयाबीन घ्यायचे, पण त्यात उत्पन्नाचे शाश्वत नव्हती कधी होत नाही. कधी उत्पन्न व्हायचं, कधी पाऊस पडायचा, कधी दुष्काळ पडायचा, विहिरीला पाणी नव्हतं. नंतर गहू लावला, गव्हाला जादा म्हणजे मेंटेनन्स जादा होतं आणि उत्पन्न कमी होत होतं आपल्याला होत नाही. डाळिंबाचं ज्ञान नसल्यामुळे आपण माणूस कन्फ्यूज जातो, ही फवारणी करा का ती फवारणी करा, कोणत्या टायमाला कोणची फवारणी मारली गेली पण ती आपल्याला आठवत नव्हतं. मग सहज एक दिवस झाडाखाली बसलो, निवांत बसलो, बाजीवर बसलो, पाणी पिलं पहिले. मग सरांचा यूट्यूब बघितलं, सरांचं चॅनल डाउनलोड केलं, ॲग्री टाइममधून चॅनल केलं, त्याच्यात पूर्ण शेड्यूल मिळालं मला होत नाही. लागवड कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, किती खड्डा खांदायचा, शेणखत कोणचं टाकायचं, आगोस्ट्रॉंग किती वापरायचं, झाडास किती वापरायचं, मला सर्व सर्व माहिती मला ना यूट्यूबवर आपलं BTGore channel आहे यूट्यूबवर, त्याच्यावर भेटलेली माहिती. यूट्यूबवर व्हिडिओ बघितला सरांचा, BT सरांचा व्हिडिओ बघितला, मग कॉल केला मी, म्हणलं सर आपल्याला डाळिंब लावायची, मग कसं करा नियोजन. मग सरांचा वेबिनार बघितल्यानंतर सरांनी म्हणे जानेवारीची लागवड करा, रोपे इथून इथून घ्या, रमेश दांडगे किंवा तिथून रोपे घ्या म्हणे आणि लागवड अशी करा. आता माझी जमीन 1.75 एकर आहे, 72 गुंठे, 25 जानेवारीची लागवड आहे. आता झाडाला 18-19 महिने होत आहे समजा. पहिले अशी उत्पन्न शाश्वत नव्हती. 18 महिन्यापूर्वी मी डाळिंब लागवले, डाळिंबात मला 2 पैसे भेटावं यासाठी मी डाळिंब लावलेलं. आणि सर्व म्हणजे बाग लागवायच्या अगोदर सरांचं वेबिनार बघितल्यानंतर संपूर्ण जागा झाड काढून, जेसीबीना काढून, लेवलिंग करून, 6 महिने करून, नंतर नांगरटी करून सरना बेड कसे बनवायचे ते सांग, शेणखत कसं भरायचं, शेणखत नंतर आपलं झाड कसं लावायचं, माती उकून किती खोल गेलं पाहिजे, कुठे किती दबली नाही पाहिजे, वॉटर शूट दबले पाहिजे का सिंगल स्टेम ठेवायचा का डबल स्टेम ठेवायचा. जे बी डाळिंबाचं लागवड समजा डबल लॅटर आहे, सिंगल स्टेम आहे, मधले वॉटर शूट कसे काढायचे, टॉपिंग कसे करायचे, त्यानंतर फवारणी कोणची घ्यायची, काय घ्यायचं, ते सरांना मला ना वेबिनारमध्ये सगळं सांगितलेलं आहे. म्हणजे इतर शेतकऱ्यांना माझी अपेक्षा आहे की सगळ्यांनी डाळिंब लावावं आणि यूट्यूबवर सरांचं यूट्यूब चॅनल बघावं आणि सबस्क्राईब करावं.